नमस्कार, पोलीस वार्तामध्ये आपले सहर्ष स्वागत. आजीवन अध्ययन व विस्तार विभाग, सावित्रीबाई फुले विद्यापीठ यांच्या संयुक्त विद्यमानाने देवळा येथील महाविद्यालयात एक दिवसीय चर्चासत्र संपन्न झाले. यामधील विषय स्पर्धात्मक परीक्षा. या ठिकाणी देवळा येथील कर्मवीर रामराव आहेर कला विज्ञान व वाणिज्य विद्यालयात या चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी व्याख्याते म्हणून दीपक पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक देवळा व डॉक्टर एकनाथ पगार या दोघांनी स्पर्धा परीक्षापूर्व तयारी कशी करावी याबाबत सखोल असे मार्गदर्शन यावेळी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना करण्यात आले. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी सुद्धा शांततेत हे व्याख्यान ऐकून घेतले.
परंतु माझा मित्रपरिवार मोठा असल्या कारणाने माझ्या वडिलांनी विचार केला की याला इथे ठेवणं योग्य नाहीये. त्यांनी मला देवळा महाविद्यालयात, माझं मामाचं गाव इथे माळवाडी असल्या कारणाने मला इथे देवळा महाविद्यालयाला टाकलं. एक ग्रामीण भागातलं त्यावेळेचं विद्यार्थ्यांसाठी म्हणून देवळा कॉलेजचं मला त्यावेळेस नाव होतं आणि मी इथे आलो आणि एक भरकटलेला विद्यार्थी, मी त्या काळामध्ये अकरावी बारावी फार निवांत केलं, परंतु जेव्हा मी उपक्रम राबवले गेले, इथलं काही जे मला ज्ञान मिळालं, खऱ्या अर्थाने मी आज इथे उभा आहे तर फक्त देवळा महाविद्यालयामुळे उभा आहे, मी अभिमानाने सांगू इच्छितो. आदरणीय ठाकरे सर, आदरणीय डी के आर सर, बापूसाहेब यांनी वेगवेगळे कार्यक्रम केले आणि एक व्यक्तिमत्वाला चालना मिळाली. एक व्यक्ती.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य हितेंद्र बापू आहेर हे होते. आभार प्राध्यापक डी डी सोनवणे यांनी मानले. तसेच डी के आहेर सर यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी इत्यादी हजर होते. पोलीस वार्तासाठी देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड, देवळा.